नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण भेंडीपासून विविध प्रकारचे रायता, भाज्या, भेंडी चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. भेंडी एक आणि तिचे प्रकार अनेक कसे करायचे ते पाहू. पहिला प्रकार रवा भेंडी कशी करायची ते पाहू. पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि या भेंडीचे बारीक उभे काप करून घ्यायचे. फ्रेंड्स, भेंडी ही हृदयरोगावर आणि मधुमेहावर अत्यंत गुणकारी आहे. तसेच भेंडीमुळे पाचनशक्ती आणि पचनक्रिया सुधारते. या पद्धतीने सर्व भेंडीचे बारीक काप करून घ्यायचे. सर्व भेंडी चिरून झाली आहे. मिक्सर जारमध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं, चार पाच लसूण पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून बारीक वाटून घ्यायचे. हा हिरवा मसाला तयार झाला. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करून त्यात उभे चिरलेली भेंडी घालायची. आता ही भेंडी हलकीच परतून घ्यायची. भेंडी सारखी परतायची नाही. कढईत ती छान सर्व बाजूने पसरून घ्यायची. अशा पद्धतीने भेंडी परतल्यास चिकट होत नाही. आता या परतल्या भेंडीत पाववाटी रवा घालायचा आणि तो छान परतून घ्यायचा. रवा आणि भेंडी छान परतून मोकळी झाल्यावर त्यात वाटलेला हिरवा मसाला घालायचा. अगदी पाव टीस्पून साखर घालायची. चवीनुसार मीठ घालून छान परतून घ्यायचं. खमंग खुसखुशीत रवा भेंडीची भाजी तयार आहे. रवा भेंडीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता आपण भेंडीचा दुसरा प्रकार भेंडीचा रायता कसा करायचा ते पाहू. यासाठी दहा ते पंधरा भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. त्याचे छोटे छोटे गोल काप चिरून घ्यायचे. फ्रेंड्स, भेंडीचा रायता झटपट होतो आणि चवीलाही छान लागतो. या पद्धतीने भेंडी चिरून घ्यायची. जास्त पातळ काप करायचे नाही, नाहीतर भेंडी परतताना चिकट होईल. कढईत एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात एक टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर त्यात हिंग, चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून चिरलेली भेंडी घालायची. ही भेंडी छान परतून घ्यायची. भेंडी जास्त न परतता कढईत छान पसरून ठेवायची. असे केल्याने भेंडी चिकट होत नाही.
पाच मिनिटांनंतर ही भेंडी परत एकदा छान परतून घ्यायची. पहा, भेंडी परतूनही कुठेही चिकटपणा दिसत नाही. आता ही भेंडी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. दोन चमचे शेंगदाण्याचे जाडसर कूट घालायचं. यात शेंगदाण्याच्या कुटाऐवजी एक चमचा मेथकूटही घालू शकतो. एक टीस्पून साखर घालायची. चवीनुसार मीठ घालायचे. एक वाटी साईचं दही घालायचं. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. भेंडीचं रायतं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेंडीचा रायता तयार आहे. हे सर्व साहित्य वापरून भेंडीचा मसाला रायता करता येतो. मसाला भेंडीचा रायता करण्यासाठी मिरचीऐवजी लाल तिखट घालायचं आणि त्याचबरोबर मेथकूट घालायचं. भेंडीचा मसाला रायता तयार. आता भेंडीची चटणी कशी करायची ते पाहू. भेंडीची चटणी करण्यासाठी बारा ते पंधरा भेंडी स्वच्छ धुवून चिरून घ्यायच्या. कढईत एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात ही भेंडी आणि पाच मिरच्या घालून परतून घ्यायची. मिक्सर जारमध्ये परतलेली भेंडी, तीन चार लसूण पाकळ्या, दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट, एक टीस्पून साखर घालायची, थोडीशी चिंच घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मिश्रण मिक्सरवर वाटून घ्यायचं. भेंडी चटणी तयार आहे. याला तुम्ही वरून फोडणी देऊ शकता. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता चटपटीत ठेच्याप्रमाणे खमंग भाजी कशी करायची ते पाहू. यासाठी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून घ्यायची. कढईत तेल गरम करून त्यात एक टीस्पून मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात एक टीस्पून हिंग घालायचा, एक टीस्पून हळद घालायची आणि चिरलेली भेंडी घालून ती परतून घ्यायची. भेंडी सतत न परतता कढईत ती पसरून ठेवायची. तोपर्यंत पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड काढून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, लसणाच्या दोन तीन पाकळ्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा, चार पाच मिरच्या घालून हे बारीक वाटून घ्यायचं. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरचीचं वाटण तयार आहे. आता भेंडी छान परतून झाली आहे.
आता या भेंडीत वाटलेला हिरवा मसाला घालायचा. आता ही भेंडी पुन्हा दोन मिनटं छान परतून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. आता यात ओलं किंवा सुकं खोबरं घालायचं. शेंगदाण्याचे भरडलेले कूट घालायचे आणि पुन्हा ही भाजी दोन मिनटं छान परतून घ्यायची. चटपटीत खमंग अशी ही भेंडीची भाजी तयार आहे. अशी ठेच्याची चव असलेली भेंडीची भाजी भाकरीबरोबर खायला छान लागते. आता चटपटीत भेंडी बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहू. यासाठी दोन उकडलेले बटाटे सोलून चिरून घ्यायचे. बटाट्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून घ्यायची. कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करायची. आता या फोडणीत चिरलेली भेंडी घालून छान परतून घ्यायची. मिक्सर जारमध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, दोन तीन लसूण पाकळ्या घालून बारीक करून घ्यायचं. हे लसूण कोथिंबीरीचं वाटण तयार आहे. भेंडी छान परतून झालेली आहे. कुठेही भेंडीचा चिकटपणा अजिबात जाणवत नाही. आता या परतलेल्या भेंडीत लसूण कोथिंबीरीचा वाटलेला मसाला घालायचा. आता ही भेंडी दोन तीन मिनटं छान परतून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. खोबऱ्याचा खीस घालायचा. शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं. एक चमचा लाल तिखट घालायचं आणि उकडलेला बटाटा घालायचा. आता ही भाजी तीन चार मिनटं छान परतून घ्यायची. भेंडी बटाट्याची चटपटीत भाजी तयार आहे. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला या भेंडीच्या रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.